कल्पना करा, जगात असं एक बेट आहे जिथे पाय ठेवणारा प्रत्येक जण परत आलेला नाही. इथं पोहोचणं म्हणजे मृत्यूला साक्षात आमंत्रण देणं आहे. ना सरकार, ना सैन्य, ना कायदा कुणालाही इथं पाऊल टाकायची परवानगी नाही, कारण इथे राहणारे लोक हजारो वर्षापासून बाहेरील जगाशी एकही शब्द बोललेले नाहीत. त्यांची भाषा, त्यांची संस्कृती आजही एक गूढ आहे. 2018मध्ये एक मिशनरी इथे पोहोचला होता. दुसऱ्याच दिवशी त्याची लाश त्या समुद्रकिनाऱ्यावर सापडलेली होती. 2006मध्ये दोन मच्छीमार इथे चुकून आले आणि जिवंत परत गेलेच नाहीत. हे आहे उत्तरीय सेंटिनल बेट, हिंद महासागरातील एक बंदिस्त जग. आज आपण जाणार आहोत या मृत्यूच्या बेटाचा गूढ उलगडायला. पण सावधान, ही कथा आहे अशा ठिकाणाची जिथे तुमचा श्वास रोखला जाईल, अंगावर शहारे येतील आणि शेवट ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. चला, अधिक उशीर न करता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. समुद्राच्या निळ्या गूढ लाटांमध्ये लपलेलं एक बेट ज्याचं नाव आहे उत्तरी सेंटिनल. हे ठिकाण हिंद महासागरमधील अंदमान निकोबार द्वीपसमूहाचा भाग आहे. याची लांबी जवळपास 10 किलोमीटर असून हे दिसायला एकदम स्वर्गासारखं सुंदर आहे, पण इथं प्रत्यक्षात मृत्यूचं साम्राज्य आहे. इथे राहतात सेंटिनलीज नावाची आदिवासी जमात, जगाशी पूर्णपणे तुटलेली. ना मोबाईल नेटवर्क, ना इंटरनेट, ना कुठलीही गाडी, ना जहाज, फक्त जंगल, समुद्र आणि धनुष्यबाण. भारतीय कायद्यानुसार या बेटापासून 5 किलोमीटरच्या आत सुद्धा कुणालाही जाण्याची परवानगी नाही, कारण इथे लोक बाहेरच्या माणसाला पाहता क्षणी बाण मारतात. सरकार म्हणतं हे त्यांचं रक्षण करण्यासाठी आहे, कारण त्यांना बाहेरील आजारांची प्रतिरोधक क्षमता नाही. साधं सर्दी खोकला सुद्धा त्यांच्यासाठी प्राणघातक ठरू शकतं. 2006मध्ये दोन मच्छीमार चुकून या बेटाच्या किनाऱ्याजवळ आले होते. लाटांनी त्यांची होडी वाहून गेली आणि दुसऱ्या दिवशी ते दोघं जिवंत नव्हते. 2018 साली john allen chau नावाचा 27 वर्षाचा अमेरिकन मिशनरी देवाचं वचन पोचवायला या बेटावर आला होता. त्याने पैशाने स्थानिक मच्छीमारांना पटवलं, बोटीने बेटावर उतरला आणि दुसऱ्या दिवशी त्याची देखील लाश किनाऱ्यावर पडलेली पाहायला मिळाली. कोणी तपास करू शकला नाही, कारण बेटात जाणं म्हणजे कायद्याने बंदी होती. 24 वर्षाचा अमेरिकन पर्यटक मिखाइलो पोलियाकोव्ह हा माणूस एकदम फिल्मी अंदाजात त्या ठिकाणी आला. पहिल्यांदा तो बोटीने दुरून सिटी मारत बेटांच्या लोकांना बोलवण्याचा प्रयत्न करत होता. मग 5 मिनिटांसाठी किनाऱ्यावर उतरून नारळ केळी ठेवून गेला, पण त्याने बोटाचं व्हिडिओ शूट केलं, तिथे सोडा कॅन टाकला आणि हे सगळं भारतीय कायद्याचं उल्लंघन ठरलं. त्याला पोलिसांनी पकडलं, कारण ही केवळ धोकादायकच नाही तर कायद्याने देखील गुन्हा ठरला.
तज्ज्ञ सांगतात, हे लोक हजारो वर्षापासून पाषाण युगात जगत आहेत. त्यांची भाषा कुणालाही माहीत नाही. ते लहान गटांमध्ये राहतात. जवळपास 50 ते 200 लोकांची एकूण त्यांची लोकसंख्या आहे. शिकार करून, मासेमारी करून, जंगलातली फळं खाऊन ते जगतात. आश्चर्य म्हणजे ते इतर कोणत्याही जमातीशिवाय बोलत नाही. अंदमानमधल्या शोम्पेन जमातीसुद्धा त्यांच्याशी संपर्क करत नाही. 1991 भारतीय अधिकारी नारळ केळी घेऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात. कधी ते बाण ताणतात, कधी जवळ येऊन फळ घेतात. पण एकदा त्यांनी भारतीय अधिकाऱ्याच्या बोटीवर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यानंतर 1996मध्ये सरकारने हे प्रयत्न कायमचे बंद केले. 2004 साली सुनामीनंतर ड्रोन आणि हेलिकॉप्टरनं हे पाहण्यात आलं की सेंटिनलीज लोक जिवंत आहेत आणि ते निरोगी आहेत का. पण ज्यावेळेला हे सगळं बघितलं तर त्यांना ते धक्कादायक माहिती समोर आली की 2004च्या सुनामीनंतर ते अजूनही जिवंत आहेत. म्हणजे काय, तर ते स्वतःच्या पद्धतीने पूर्णपणे स्वावलंबीपणे जगत होते. अंदमान निकोबारमध्ये मेगा डेव्हलपमेंट प्रोजेक्ट सुरू आहे. ग्रेट निकोबार बेटावर बंदर, विमानतळ, वीजघर, नौसैनिक अड्डा बनवण्यात येत आहे. पण सर्व्हायवल इंटरनॅशनल संस्थेचं म्हणणं आहे की अशा प्रकल्पामुळे या प्राचीन जमाती नष्ट होऊ शकतात, कारण एकदा बाहेरील जगाचा संपर्क आला की आजार, शोषण, जमीन गमावणं आणि शेवटी त्यांचं अस्तित्व संपवणं ठरू शकतं. पांढऱ्या वाळूचा किनारा, निळसर हिरव्या लाटांचा स्पर्श आणि घनदाट जंगलात लपलेलं एक अनोखं जग आहे. पण या सौंदर्यामागं दडलंय हजारो वर्षांचं एक गूढ आणि सावलीत लपलेलं बाणांचं धारदार सत्य. काही लोक म्हणतात, जर तुम्ही अगदी आदराने गेलात तर ते हल्ला करणार नाहीत. पण इतिहास सांगतो, जो त्या ठिकाणी गेला तो परत कधीच आलेला नाही. कदाचित ते बाहेरचं जग पाहू इच्छित नाही. कदाचित त्यांना वाटतं बाहेरील जग म्हणजे आजार, संकट आणि गुलामी. तर मित्रांनो, उत्तरी सेंटिनल बेट ही केवळ एक जागा नाही, तर हा आहे निसर्गाचा नो एंट्री झोन. आज जगात जिथे सगळे सोशल मीडियावर लाईव्ह येतात, तिथे ही एक जमात आहे जी हजारो वर्षापासून ऑफलाईन आहे. पण प्रश्न असा पडतो की आपण त्यांचा आदर ठेवून त्यांना तसंच जगू द्यायचं का, की कुतूहल नावाच्या आजाराने आपण त्यांचं आयुष्य बदलून टाकावं? लक्षात ठेवा, हे फक्त त्यांचं बेट नाही, ही त्यांची शेवटची दुनिया आहे. आणि एकदा जर आपण ही दुनिया उद्ध्वस्त केली तर हे गूढ कायमचं इतिहासात नष्ट होईल. म्हणूनच पुढच्या वेळी जर कोणी तुम्हाला म्हटलं की चला आपण तिथे जाऊन पाहूया, तर आठवा, तिथं फक्त निसर्ग नाही, तिथं मृत्यू आहे, इतिहास आहे आणि हजारो वर्षांचं रहस्य तुमची वाट पाहत उभं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रंजक, नाविन्यपूर्ण तसेच थरारक गोष्टींसाठी व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.